मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण दररोजच्या वाणी रानामध्ये फिरत असताना ना आपल्याला या ठिकाणी ट्रेकर करणारे एक मित्र भेटले, त्यांची आत्ताच आपली ओळख झालेली आहे. ज्येष्ठ आत्ताच बसलो होतो आम्ही एक ठिकाणी, तर ते चौदा दिवस झाले फिरतायत, म्हणजे जंगली सफारी करतात ते, पंधरा चौदा दिवस झाले, तर आजचा चौदा दिवस आहे त्यांचा.
आजचा चौदा दिवस.
तर ते इथं मला भेटले, तर मग मी आज त्यांच्याबरोबर त्यांना अर्ध्या रस्त्यापर्यंत सोडायला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, हे दिनू मोहिते आहेत, एक नंबर मित्र आहेत, एकदम स्वभाव पण एक नंबर आहे त्यांचा मित्रांनो.
येस,
आणि त्यांचं पण एक चॅनेल आहे दिनू मोहिते म्हणून, त्यांचं पण एक चॅनेल आहे, एक नंबर चॅनेल आहे मित्रांनो.
दिनू मोहिते.
तर आज मी त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी केल्या, एकदम भारी वाटलं मित्रांनो त्यांच्याबरोबर बोलून. आणि तर मित्रांनो, तुम्ही जसं मला सपोर्ट केला ना तसंच आपल्या मित्राला पण आहे ना सपोर्ट करा. यूट्यूबवरती जा, सर्च करा दिनू मोहिते नाव म्हणून आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपण थोडक्यात ना आता त्यांच्याकडनं माहिती घेऊ आपण, ते कुठून कुठून आलेत म्हणजे. तर काय सांगाल भाऊ, तुम्ही कुठून आले म्हणजे?
Yes, first of all thank you बोलतोय आमचे टीम लीडर स्वप्नील भाऊ कंद यांच्यामुळे हा आमचा ट्रेक म्हणजे सक्सेस होतोय.
धन्यवाद धन्यवाद.
स्वप्नील भाऊ कंद नसले तर मी मी कोणाबरोबरही ट्रेक करत नाही, कारण स्वप्नील भाऊ जिथे तिथे तिथे दिनेश मोहिते, दिनू मोहिते. कारण स्वप्नील भाऊ एवढे एवढं डेंजर डेंजर म्हणता येणार नाही, पण सह्याद्रीमध्ये सह्याद्रीची घोरपड म्हटलं तरी त्यांना वावगं ठरणार नाही.
ट्रेकबद्दल माहिती सांगा, ट्रेकबद्दल.
मित्रांनो, आता मी सांगतो आता ट्रेकबद्दल माहिती. मी दिनू मोहिते, दिनू मोहिते सोबतच्या आणि Rohidas pardhi सोबतच्या सह्याद्रीच्या या स्वर्गीय प्रवासात तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ट्रान्स सह्याद्री वारी दुर्ग संवर्धनाची दोन हजार चोवीस हा आमचा ट्रेक साल्हेर ते पारगडपर्यंतचा ट्रेक आहे. जवळजवळ साडेसातशे ते आठशे किलोमीटरचा हा आमचा प्रवास असणार आणि या प्रवासाचा आमचा हा चौदावा दिवस चालू आहे. सुरुवात केली होती आम्ही तीन तारखेपासून ठाण्यावरून. ॲक्च्युली ठाण्यावरून आम्ही ठाणे टिटवाळा करत आम्ही पोचलो नाशिकला. नाशिकवरून आम्हाला स्वप्नील भाऊ वगैरे आम्ही एक एकत्र निघालो. त्यानंतर एस टीने आम्ही ताराबाद मार्गे साल्हेर गावामध्ये पोचलो. चार तारखेला सकाळी साडेचार ते पाच वाजता आम्ही उठून साडेपाचला आमचा ट्रेक चालू केला. साल्हेर केलं पहिल्या दिवशी, साल्हेर सालोटा केल्यानंतर आम्ही दुसऱ्या प्रवासाला ला लागलो. त्यानंतर उंबरगाव मा मांदूर मार्गे मार्गे उंबरगावाने गावाला गेलो. तिथे आमचा मुक्काम झाला एका घरी. आम्हाला तिथे काही वेळा खूप कटू अनुभव आले, पण पुढचा प्रवास आमचा चालू झाला हातगडपर्यंतचा. साई साई पालखीची जी लोकं होती त्याने आम्हाला खूप सपोर्ट केला. त्यानंतर चालत चालत आम्ही त्र्यंबकला गेलो. त्र्यंबकला गेल्यावरती त्र्यंबक महाराजांचं दर्शन घेऊन ब्रह्मगिरीवरती गेलो. ब्रह्मगिरीवरती एक कटू अनुभव आला, कारण तिथे ट्रेकर्स गेले होते. एक एक ताई पाय मुरगळून पडले होते, तिला डोलीने खाली घेऊन गेले. आणि मी माझ्या दिनू मोहिते या चॅनलमध्ये तो व्हिडिओ मी पूर्ण टाकला आहे, ती ताईला कसं डोलीने खाली घेऊन गेलो. त्याच दिवशी संध्याकाळी, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही हरिहर केला. हरिहर करून मग तसंच पुढे इगतपुरीला गेलो. इगतपुरीवरून मग कुलंग कुलंग गावात आलो. कुलंग किल्ला किल्ला कुलंग किल्ला चढायला एकदम का ताशीव कडे आहेत, त्या कड्या कड्यावरून आम्ही चढलो. त्यानंतर इंदोर मार्गे बारी जवळजवळ हे बघा हे बघा वीस किलो वीस किलोचं ओझं घेऊन आम्ही आता चालतोय सह्याद्रीमध्ये. आणि बारी कळसुबाई करत असताना सह्याद्रीचं एव्हरेस्ट त्याला म्हणतात कळसुबाई. कळसुबाई हेच वीस किलो वजन घेऊन चढलो. त्यानंतर उडदवणे मार्गे, पांझारे मार्गे आम्ही खाली उत उतरलो. भन्नाट व्ह्यू, भन्नाट भन्नाट व्ह्यू. जर सह्याद्री अनुभवायचा असेल तर नक्कीच सह्याद्री फिरा. त्यानंतर साम्रदला आम्ही पोचलो. साम्रदला पोचायला आम्हाला नऊ साडेनऊ वाजले. एका मित्राच्या घरी राहिलो. त्यानंतर रतन रत रतनगडावरती गेलो साम्रद मार्गे आणि कात्राबाईच्या खिंडीतून आम्ही कुमशेतला पोचलो. कात्राबाईची खिंडी इतकी जबरदस्त, इतकी जबरदस्त, इतकी जबरदस्त की दिवसा ढवळ्या ऊन खाली पोचत नाही. खोट्या वाटत असेल तर स्वप्नील भाऊंना विचारा, कारण आमचा आमचा ट्रेक तेच लीड करतात आहेत. आणि सगळ्यात गोष्ट म्हणजे ही आमची ज्ञानू दिदी, तुम्हाला माहिती आहे ज्ञानू दिदी आमची कळसुबाईवरती सायकल घेऊन जाणारी जगातील पहिली मुलगी आहे ही. बारा वर्षाची, अकरा वर्षाची. तू नऊ वर्षाची असताना गेली ना? अकरा वर्षाची असताना ती कळसुबाईला सायकल घेऊन गेली. एक नंबर जबरदस्त रणरागिणी आहे ती आमची. आणि प चौदा दिवसाच्या प्रवासात ती सतत आमच्याबरोबर चालते, न थकता, न कसली तक्रार करता आमची ही दीदी. त्यानंतर आम्ही हरिश्चंद्रावरती आलो. हरिश्चंद्रावरून खिरेश्वर, खिरेश्वरला, खिरेश्वरवरून निमगिरी केला. निमगिरीवरून हनुमंतगड केला. हनुमंतगड करून मग आम्ही पुढे जीवदानला आलो. जीवदानवरून मग ना ह्याच्या नाणेघाट करून, जीवदान करून मग पुढे ह्याला ना ढाकोबा केला. ढाकोबा नंतर दुर्ग गेला. दुर्गवाडीनंतर आता आता आम्ही बैलघाट मार्गे डॉन गावाला चाललोय, डॉन. तरी ही दिदी दिदी खरंच आमची दिदी ना आम्हाला एक एक्सपिरि म्हणजे इन्स्पिरेशन, एक एक जी जी आम्हाला चालण्याची ताकद मिळते, न थकता, न कसलीही तक्रार करता, न कुण कुण करता ही आमची दिदी चालत चालत असते. खरंच आई भवानीची जी कृपादृष्टी म्हणावी लागेल की आमच्या दिदीवरती आहे, कारण तिला जी शक्ती मिळाली ती गडकोटांकडून शक्ती मिळाली चालण्याची. दीदी खरंच यार तू आहेस म्हणून आम्ही एवढं सगळं म्हणजे चालण्याची आम्हाला ऊर्जा मिळते, शक्ती मिळते. आम्हाला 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 पण त्रास नाही होत आहे कुठला. इवन आता जे ट्रेकर्स येतात बोलतात की नाही आम्हाला एवढा त्रास झाला तेवढा त्रास झाला, फक्त पाय सगळ्या पायाला फोड आलेत, पण पण आम्ही चालतोय कुठलीही कुणकुण न करता, पण दिदीच्या पायाला एक फोड आलाय, कारण आई भवानीची भव आई भवानीचा आशीर्वाद आमच्या दिदीला आहे आणि तो दिदी दिदी आम्हाला ते म्हणजे चालण्याची ऊर्जा दे देते.
पुढचं पुढचं पुढचं
आणि आता पुढे पुढे आम्ही चाललो आता आहोपे मार्गे लोणावळ्याला चाललोय आता, भी सॉरी भीमाशंकरला चाललोय.
भीमाशंकर,
भीमाशंकरहून लोणावळा, लोणावळा करून घनगड वगैरे करून कावळे बावळे खिंडीतून आम्ही पुढे रायगडाला करणार. रायगड करून मग चंदरमंगळ क चंद चंद्रमंगळ ना चंदरगड मंगळगडकडून पुढे वासोटा करून प्रतापगड करून मग आम्ही कोकणात उतर ह्याला उतरणार पारगडचा आमचा पुढचा प्रवास आहे.
चंद्रमंगळ, चंदरगड, मंगळगड, प्रतापगड करून असेल.
असा हा आमचा जवळजवळ तीस पस्तीस दिवसाचा आमचा हा प्रवास असणार आहे. आणि या प्रवासातल्या आमच्या गमती जमती खरंच आम्ही को कोकण का सॉरी कातळकड्यावरून जंगलातून कसे फिरलो हे माझ्या दिनू मोहिते या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला नक्कीच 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 पाहायला मिळेल. आणि तुम्ही खरंच जा आणि बघा. आणि आमच्या रोहिदास दादाला पण खूप खूप धन्यवाद, त्यांनी आम्हाला आम्हाला भेटले. आणि खरंच ते प्राणीमित्र आहेत, प्राणीमित्र आहेत, पक्षी मित्र आहेत, निसर्ग निसर्ग मित्र आहेत. मित्रांनो, आजकाल कोण कोणाचं नसतं, पण जंगलात पक्ष्यांसाठी आणि प्राण्यांसाठी जो पाणी ठेवतो तो तो सगळ्यात महा म्हणजे खूप भाग्यवान समजावा लागतो की मोठा माणूस समजावा लागतो. भले आपल्याजवळ काही नसेल पण पक्ष्यांसाठी मुख्य प्राण्यांवरती जो प्रेम करतो तोच खरा पक्षीप्रेमी असतो किंवा प्राणीप्रेमी निसर्गप्रेमी असतो. असा हा आमचा प्रवास असणार आहे. आणि ह्या प्रवासात खूप साऱ्या गमती जमती आहेत. आम्ही असे उगाच फिरत नाही की वेड्यासारखे लोक आम्हाला वेडे म्हणतात, खूप खूप काय काय अरे काय गरज आहे तुम्हाला फिरण्याची एवढं जंगलातून. अरे आयुष्यात आयुष्यात आपलं हे पन्नास साठ वर्षाच्या आयुष्यात कधीतरी एक महिना काढा स्वतःसाठी आणि फिरा, फिरून बघा किती सह्याद्रीतली माणसं किती प्रेमळ आहेत, किती चांगली आहेत. कारण कुठल्याही अडअडचणीला आम्हाला अशी माणसं भेटलेत सह्याद्रीमध्ये, अडअडचणीला संध्याकाळी अँड मोमेंटला आम्ही ज्यांच्या घरी गेलो त्यांनी आम्हाला कधीच नाही म्हटलेलं नाही की तुम्ही या कोण आहेत कुठले आहेत, पण आम्हाला त्यांनी मदत केली आहे. खरंच रोहिदास भाऊ,
रोहिदास भाऊ सारखी माणसं भेटली आम्हाला फार.
रोहिदास भाऊंसारखी माणसं आम्हाला एवढी चांगली भेटली. आणि अशी माणसं सह्याद्रीमध्ये सध्या दुर्मिळ आहेत, दुर्मिळ माणसं आहेत. आणि अशी माणसं हा ही साय सिटीमध्ये नाही भेटत, सिटीमध्ये शेजारी शेजाऱ्याला विचारत नाही आणि त्यामुळे सिटीतल्या लोकांवर भरोसा पण ठेवू शकत नाही.
नाही, ही सह्याद्रीतच भेटतो फक्त तुम्हाला.
आणि ही माणसं अनोळखी माणसं जेवढी साथ देतात आपल्याला तेवढी कमीच असते, कारण ती त्यांच्याकडून जेवढं प्रेम असं भरपूर म्हणजे असं टोप टोपला भरून प्रेम ती लोक आपल्याला देतात, टोपला भरून घ्या बाबा घ्या बाबा प्रेम. आम्ही अशा अशा ठिकाणी आम्ही गेलो की तिथे आम्हाला म्हणजे भाकरी खाताना स्वतःच्या हातातली एक भाकरी खाताना अर्धी भाकरी त्याने आम्हाला दिलं, रे भाऊ तुम्ही खात जा भाकरी म्हणून. सिटीमध्ये कोण कोणाला विचारत पण नाही की भावा एक दिवस आलाच, कोण नाही विचारत, पण ही गावकडची माणसं. धन्यवाद परत एकदा दिनू मोहिते या माझ्या चॅनलला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा आणि रोहिदास भावाला खूप मोठं करा, खूप मोठं करा, कारण या भावाचं एवढं काळीच एवढं मोठं सह्याद्री एवढं आहे. <laughs> धन्यवाद दादा.
खाली बघा, खाली
तर चला मित्रांनो, आपण आपल्या या मित्रांना अर्ध्या रस्त्यापर्यंत सोडवणार आहे इथं. तर चला, आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.